ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील दिवा, माजीवडा, मानपाडा, वर्तकनगर, कळवा, लोकमान्य सावरकर नगर, उथळसर या परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या नळजोडण्या खंडित, बोरवेल बंद व पंप जप्त करण्याची कारवाई करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या 6 प्रभाग समिती अंतर्गत पाणीपुरवठा विभागाने केलेल्या कारवाईत अनधिकृत बांधकामांच्या एकूण 28 नळ संयोजन खंडित करण्यात आले आहेत, तर 19 बोरवेल बंद करण्यात आले आहेत, तर 2 पंप जप्त करण्यात आले आहेत. या सर्व नळ जोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाईही करण्यात येत आहे. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्यास त्याची कागदपत्रे तपासण्यात यावी, तसेच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तत्काळ खंडित करण्यात यावे. त्याचप्रमाणे महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतले असल्यास तेही तातडीनं खंडित करावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागास दिले आहेत. त्या अनुषंगाने दिवा, माजीवडा, मानपाडा, वर्तकनगर, कळवा, लोकमान्य सावरकर नगर, उथळसर प्रभाग समिती कार्यक्षेत्रात अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम हाती घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. या मोहिमेत अर्धवट बांधकामात असलेल्या तसेच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. पंपही जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोरवेलही बंद करण्यात आल्याचे, तर 61 इमारतींची पाहणी करण्यात आलं असल्याचं विनोद पवार यांनी सांगितलंय. तर 29 जुलै रोजी करण्यात आलेल्या कारवाईचा तपशील हा पुढील प्रमाणे आहे. दिवा येथे नळ संयोजन खंडित 3, बोरवेल बंद 19, तर पंप जप्त 2. माजीवडा मानपाडामध्ये नळ संयोजन खंडित 3, वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत नळ संयोजन खंडित 11, कळवा येथे नळ संयोजन खंडित 7, लोकमान्य सावरकर नगर येथे नळ संयोजन खंडित 3, उथळसर येथे नळ संयोजन खंडित 1 अशा पद्धतीचा कारवाईचा तपशील समोर आला आहे.